ज्योतिषशास्त्रात 12 राशी सांगण्यात आल्या आहेत. प्रत्येक राशीची नावे वेगळी वेगळी आहेत व प्रत्येकाचा जन्म नावावरून रास ही वेगवेगळी असते. आजच्या या लेखात आम्ही आपल्यासाठी 12 राशींची नावे समाविष्ट केली आहेत. यासोबतच आपल्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून रास कोणती आहे याबद्दलही माहिती आपणास प्राप्त होईल. जर आपणास माहिती नसेल की माझी रास काय आहे, तर या लेखाद्वारे तुम्हाला 12 राशी नावे व नावावरून रासची माहिती मिळून जाईल. रास राशी म्हणजे काय? सूर्य ठराविक काळानंतर एक तारका समूहामधून दुसऱ्या तारका समूहामध्ये जाताना दिसतो. या सूर्याच्या मार्गास क्रांतिवृत्त असे म्हणतात. या मार्गाचे प्रत्येकी 30 अंशाचे असे 12 भाग केले आहेत. या प्रत्येक भागात 2.25 नक्षत्रे येतात. ही नक्षत्रे मिळून जो तारकासमूह बनतो त्याला एक राशी असे म्हणतात. माझी रास काय आहे? 12 राशी नावे. 12 राशींची नावे. पुढे आपणास 12 राशी नावे देण्यात आली आहेत. हे नावासह पुढीलप्रमाणे: मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ, मीन. माझी रास काय आहे? नावावरून रास. जर एखाद्या व्यक्तीचे नाव हे त्याच्या कुंडली, जन्मतारीख आणि जन्मवेळ पाहून ठेवण्यात आले असेल तर त्याच्या जन्मनावाच्या पहिल्या अक्षरावरून राशी ठरवले जाते. जर आपणास कायम हा प्रश्न पडत असेल की माझी रास काय आहे व नावावरून रास कशी शोधावी, तर पुढे राशीची नावे व ती राशी असणाऱ्या लोकांच्या नावाची पहिली अक्षरे देण्यात आली आहेत. जर आपणास कायम हा प्रश्न पडत असेल की माझी रास काय आहे व नावावरून रास कशी शोधावी, तर पुढे नावाची राशी व ती राशी असणाऱ्या लोकांच्या नावाची पहिली अक्षरे देण्यात आली आहेत. जर मेष राशी कोणाची आहे तर ज्या ज्या माणसांचं नाव चू, चे, चो, ला, ली, लू, ले, लो, आ या नावापासून असेल त्यांची मेष राशी आहे. वृषभ राशीत येणारे लोक यांच्या पुढील नावाचं अक्षर ई, उ, ए, ओ, वा, वी, उ, वे, वो असे. मिथुन का, की, कु, घ, न, छ, के, को, ह. कर्क ही, हु, हे, हो, डा, डी, do, day, डो. सिंह मा, मी, मु, मे, मो, टा, टी, टू, टे. कन्या ढो, पा, पी, पु, श, न, ठ, पे, पो.
तूळ रा, री, रू, रे, रो, ता, ती, तू, ते. वृश्चिक तो, ना, नी, नु, ने, नो, या, ई, उ. धनु ए, यो, भा, भी, भू, धा, फा, ढा, भे. मकर भो, जा, जी, खी, खू, खे, खो, गा, गी. कुंभ गु, गे, गो, सा, सी, सु, से, सो, दा. मीन दी, दु, थ, झ, त्र, दे, दो, चा, ची.